आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
परभणी येथील प्रकरणाची सखोल चौकशी करा, राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीनं पलूस तहसीलदार यांना निवेदन. परभणी जिल्ह्यात घडलेल्या संविधान अवमान प्रकरणी निषेध नोंदवून या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याबाबतचे लेखी निवेदन राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीनं पलूस तहसीलदार यांना देण्यात आलं. या निवेदनात म्हटले आहे की, या पत्राद्वारे आम्ही आपल्या निदर्शनास आणू इच्छितो की काही दिवसापूर्वी परभणी जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरील चौकात संविधान प्रतिकृतीची माती फिरवून अवहेलना केली होती. आम्ही राष्ट्रीय चर्मकार महासंघातर्फे अशा विकृत प्रकाराचा जाहीर निषेध करतो. टीव्हीवरील बातम्यातून असे समजले की त्याला आंबेडकरवादी अनुयायींनी धडा शिकवला असला तरी आपण या प्रकाराची गांभीर्याने दखल घेऊन त्वरित चौकशी लावावी. यामागील खऱ्या सूत्रधाराला अटक करण्याबाबत आपला अहवाल शासनाला पाठवावा. तसेच पोलीस निरीक्षक घोरबांड यांना पोलीस खात्यातून बडतर्फ करून तसेच न्यायालयीन कोठडीमध्ये मरण पावलेले आंदोलक भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरवून त्यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करावा. रक्षकच कायद्याचा भक्षक बनत असेल तर या विषयावर आम्हाला आंदोलन उभे करण्याशिवाय पर्याय नसेल, अशा आशयाचं निवेदन पलूस तहसीलदार यांचे नावे देण्यात आलं आहे. या निवेदनाचा स्वीकार पलूस तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार आसमा मुजावर यांनी केला. यावेळी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष Ravindra Sanke, Republican Party of India Athawale गटाचे पलूस तालुका अध्यक्ष अविनाश काळीबाग, यश एवळे, मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेचे पदाधिकारी हरीश वडार, सागर कांबळे, सुशांत सावंत, विवेक होवाळ, अरविंद होवाळ यांच्यासह भीम अनुयायी उपस्थित होते.
काल झालेल्या लोकसभेमध्ये भारत देशाचे गृहमंत्री असणारे अमित शाह यांनी बाबासाहेबांच्या वरती केलेला बाबासाहेबांचा जो अपमान आहे तो त्यांना मला एक सांगायचा आहे. बाबासाहेबांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस बसून जे संविधान लिहिलं, त्या संविधानाच्या जोरावरती तुम्ही आज त्या देशाचे गृहमंत्री झालात. जर बाबासाहेबांचं जर संविधान नसतं आणि या देशामध्ये जर वकील नसते तर तुम्ही त्या जेलमध्ये सडले असते. एवढंच मी या ठिकाणी त्यांना सांगतो आणि त्यांना सांगायचं आहे, तुम्ही आमच्यावरती काही बोला पण आमच्या बापावर जर काय आलं तर आम्ही इथून पुढे रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही. एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.